नमस्कार. आज एक भव्य दिवस फॉर्च्युनरचं मैदान पार पडतं आहे, श्रीनाथ केसरी. आणि या मैदानातील मित्रांनो, अ, हे मैदान एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं असणार आहे. आणि या मैदानातील अ, आदतचे सर्व गट पळून आलेत. आणि यामध्ये वेगा शेवट सर्जा एक नंबर गटामध्ये पाळणार होता, पण नाही पळाला. आणि सर्जा आपल्याला गट क्रमांक एकावन्नमध्ये पाहता पाहताना दिसला. आणि नक्कीच सर्जासोबत नक्की पायऱ्या कोणाचा हे काय समजलं नाही. कोणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पण मित्रांनो, गाडीमधून लागली, गाडीला तुफान स्पीड लागली. आदत आदतने सुद्धा चांगली साथ दिली आणि गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागली. आज ही गाडी गुलालात राहील का? कमेंट करून नक्की सांगा. सर्जाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, सर्जा गट क्रमांक एकावन्नमध्ये पाहताना दिसला आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.